अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्हाला घरामध्ये 3 रुपये अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की 7 दिवसामध्ये तुम्हाला याचा अनुभव येईल. 7 दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये पैसाच पैसा येईल. कोणता आहे हा उपाय, चला जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये तयार होतं आणि घरामध्ये आनंदी आनंद वातावरण तयार होत असतं. तर कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लाल कापडाचे 3 तुकडे घ्यायचे आहेत. मग तुम्ही ब्लाऊज पीस घेतलात तरीही चालेल, त्याचे तुम्हाला 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला 3 सिक्के घ्यायचे आहेत, म्हणजे जर 1 रुपया असेल तर 1 रुपयाची 3 नाणी, किंवा 2 रुपये असतील तर 2 रुपयाची 3 नाणी, किंवा 5 रुपये असतील तर 5 रुपयाची 3 नाणी, 10 रुपये असतील तर 10 रुपयाची 3 नाणी. म्हणजे 3 नाणी तुम्हाला घ्यायच्या आहेत. मग ती 1 रुपयाची असू द्या, 2 रुपयाची असू द्या, 5 रुपयाची असू द्या किंवा 10 रुपयाची असू द्या. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्या दूध मिश्रित पाण्याने ही नाणी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर ही नाणी तुम्हाला 3 जे आपण तुकडे घेतलेले आहेत लाल कापडाचे, त्या 3 कापडांमध्ये ही 3 नाणी तुम्हाला बांधून त्याची पुरचुंडी करायची आहे. म्हणजे एक प्रकारे त्याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तिन्ही कापडामध्ये 3 नाणी तुम्हाला बांधून ही पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल किंवा काहीच नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांच्या चरणापाशी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या त्यांना बोलून दाखवायच्या आहेत. तुम्ही प्रार्थना करायची आहे की हे माते, हे स्वामी महाराज किंवा हे भगवान श्री हरी विष्णू, माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक चणचण आम्हाला सतत भासत असते ती आर्थिक चणचण कायमची निघून जाऊ द्या आणि आमच्या पैशामध्ये वाढ होऊ द्या, आम्हाला पैसे येण्याचे स्रोत मिळू द्या, मार्ग मिळू द्या. त्यानंतर आम्ही जे कष्ट करतोय त्या कष्टाला नशिबाची साथ द्या. आमच्या घरामध्ये आनंदाचं, प्रसन्नतेचं वातावरण राहू द्या, घरामध्ये सकारात्मकता राहू द्या, घरातील प्रत्येक व्यक्तीला निरोगी ठेवा. माता लक्ष्मी तुझा आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती सदैव राहू द्या, अशी प्रार्थना करून नमस्कार करा. तुम्ही नामस्मरण करू शकता, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र नामस्मरण करा किंवा माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र जप करू शकता किंवा सेपरेट सेपरेट मंत्र तुम्ही जप करू शकता जे तुम्हाला येतात.
जप करून झाल्यानंतर नमस्कार करा, आशीर्वाद घ्या. त्यानंतर या ज्या 3 पोटल्या आपण बनवलेल्या आहेत तर तुमच्या घराचा मुख्य प्रवेशद्वारावरती उजव्या साईडला ह्या 3 पोटल्या तुम्हाला बांधून ठेवायच्या आहेत. तुम्हाला 7 दिवसाच्या आतमध्येच अनुभव येईल. बऱ्याच जणांनी हा उपाय केलेला आहे, त्याचे अनुभव घेतलेले आहेत आणि ते अनुभव शेअर केलेले आहेत. तुम्हीही तुमचे अनुभव घेऊन आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. 7 दिवसात तुम्हाला अनुभव येईल. तुमची आर्थिक चणचण जी भासत होती ती निघून जाईल. घरात सकारात्मकतेचं वातावरण तयार होईल. घरातील प्रत्येक व्यक्ती निरोगी राहतील. घरामध्ये सतत प्रसन्नता, आनंदीदायी वातावरण राहील. माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरिविष्णूंचा, स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही जे कष्ट करत आहात त्याला आत्तापर्यंत जी नशिबाची साथ नव्हती ती नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. अगदी साधा सोपा उपाय आहे पण खूप प्रभावशाली उपाय आहे. अनेक जणांनी त्याचे अनुभव घेतलेले आहे. तुम्हीही हा उपाय लगेचच करा, त्याचे अनुभव घ्या आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते शेअर करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.